You're watching Ahmednagar City Channel.
अपघातातील जखमींच्या दवाखान्याचे बिल देण्याच्या कारणावरून झालेल्या वादामुळे जामखेड येथील व्यापाऱ्यास मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी एक जणासह इतर सहा अनोळखी अशा एकूण सात जणांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी आरोपींना तात्काळ अटक करून कडक कारवाई करण्यासाठी तहसीलदारांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिले आहे आणि व्यापाऱ्यांच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की जामखेड येथील व्यापारी नितीन बाफना यांच्या मालकीच्या पिकअप गाडीचा त्यांच्या चालकाकडून सहा दिवसांपूर्वी अपघात घडला होता. या अपघातात पिकअप गाडीने रिक्षाला धडक दिली होती. यात एकूण पाच जण जखमी झाले होते. यातील काही जखमींवर जामखेड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या जखमींच्या बिलाचा खर्च जखमीचे नातलग हे व्यापारी नितीन बाफना यांना मागत होते. बुधवार दिनांक एकोणतीस रोजी दुपारी व्यापारी नितीन बाफना हे आपल्या दुकानात बसले होते. यावेळी त्या ठिकाणी सूरज राऊत त्याच्यासोबत इतर सहा जण अनोळखी होते. यावेळी बिलाच्या कारणावरून फिर्यादी आणि आरोपीमध्ये भांडणे सुरू झाली. तुम्ही दवाखान्याचा आणि औषध उपचाराचा खर्च का दिला नाही असे म्हणत पैसे मोजण्याचे मशीन, पीव्हीसी पाईप, दरवाजा बंद करण्याची लोखंडी प्लेट आणि पाईपने मारहाण करत व्यापारी नितीन बाफना यांना जखमी केले. या झटपटीत फिर्यादी यांच्या गळ्यातील सहा तोळ्याची सोन्याची चैन गहाळ झाली. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला व्यापारी नितीन बाफना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वरील आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Santosh Kopnar करत आहेत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.